पंजाब राज्यात असलेल्या फिरोजपूर येथे गँगवॉरच्या कारणावरून एकाच कुटुंबातील तीन जणांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. या हत्येतील फरार आरोपी हे नांदेड येथे दोन दिवसांपासून गुरुद्वारा येथे लपून बसले होते. त्यानंतर ते चारचाकी वाहनाने मुंबईकडे पसार होण्याची माहिती आयबीला मिळाली. त्यानंतर आयबीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांना फोनद्वारे ही माहिती कळवली. पोलीस आयुक्तांनी तत्काळ समृद्धी महामार्गावरील सावंगी टर्नवरील रस्त्यावर वाहने आडवी करून धारदार शस्त्रांसह पसार होणाऱ्या आरोपींची चारचाकी गाडी अडवली व त्यांच्याकडून शस्त्रे जप्त करीत पहाटे चार वाजेच्या सुमारास आरोपींना ताब्यात घेण्याची कारवाई केली. पंजाब राज्यात असलेल्या फिरोजपूर येथे गँगवॉरच्या कारणावरून एकाच कुटुंबातील तीन जणांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. या हत्येतील फरार आरोपी हे नांदेड येथे दोन दिवसांपासून गुरुद्वारा येथे लपून बसले होते. त्यानंतर ते चारचाकी वाहनाने मुंबईकडे पसार होण्याची माहिती आयबीला मिळाली. त्यानंतर आयबीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांना फोनद्वारे ही माहिती कळवली. पोलीस आयुक्तांनी तत्काळ समृद्धी महामार्गावरील सावंगी टर्नवरील रस्त्यावर वाहने आडवी करून धारदार शस्त्रांसह पसार होणाऱ्या आरोपींची चारचाकी गाडी अडवली व त्यांच्याकडून शस्त्रे जप्त करीत पहाटे चार वाजेच्या सुमारास आरोपींना ताब्यात घेण्याची कारवाई केली.
चला, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही सगळ्यांनी फिरोजपूर पंजाब येथे काही दिवसापूर्वी एकाच कुटुंबातील तीन व्यक्तींचा मर्डर झालेला होता. त्याच्यामध्ये एका महिलाचा देखील समावेश होता. आरोपींनी गोळ्या झाडून त्या तिघांचा वाहनामध्ये शहरामध्ये गुरुद्वाराच्या बाजूलाच खून केलेला होता. त्यात ते आरोपी फरार होते. पंजाब पोलीस त्यांच्या मागावरती होते आणि त्यांना माहिती मिळाली होती की ती आरोपी काही नांदेडवरून संभाजीनगरच्या दिशेने येत आहेत. तर ती माहिती त्यांनी आज पहाटे आम्हाला कळवलेली होती आणि त्या अनुषंगाने आमची क्राईम ब्रांचची टीम, पोलीस स्टेशनचे नाईट राऊंडचे अधिकारी, त्याचबरोबर आमचे क्यू आर टीचे जवान असे जवळपास दहा अधिकारी आणि चाळीस आमचे अंमलदार यांनी चांगल्या प्रकारे कारवाई करून समृद्धी हायवेवरती त्यांचे वाहन इंटरसेप्ट केलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि शिताफीने सर्व आरोपींना ताब्यात घेतलं आहे.
काय काय हस्तगत करण्यात आलं सर?
तपास चालू आहे त्यांच्याकडे, कारवाई पुढील होत आहे त्याबाबत.
सर फिल्मी
त्या आरोपींकडे निश्चितच शस्त्र आहे अशी स्पेसिफिक माहिती होती. त्याच्यामुळे आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि सर्व जवानांनी पुरेशी काळजी घेतलेली होती. बुलेट प्रूफ जॅकेट सहित त्या ठिकाणी हायवे पोलीसची देखील मदत घेतलेली होती आणि एक्सप्रेस समृद्धी हायवेवरती ते वाहनं अडवणे तसं शक्य नव्हतं, पण तरी देखील आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी काही ॲम्ब्युलन्सेसची, त्याचबरोबर आमचे टनलमध्ये काही थोडंसं त्यांनी नियोजन केलेलं होतं आणि टनलमध्ये आम्ही त्या आरोपींना इंटरसेप्ट केलेलं होतं.
नेम
तसंच त्यांना मी मोठ्या प्रमाणावरती चांगले रिवॉर्ड देण्यात येईल.
सर.
म्हणजे ताब्यात घेताना काही त्यांच्या वाहनाच्या काचा वगैरे हे करून इंटरसेप्ट करून काही गाडचा फोडाव पण लागले आमच्या अधिकाऱ्यांना आणि त्यानंतर त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. बळाचा वापर करून निश्चितच आमच्या अधिकाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे.
जखमी कोणी नाही ना पोलीस तर?
नाही, पोलीसमध्ये कोणी जखमी नाही.
आणि तो.